cupcake. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. घरासमोरच्या अंगणात अण्णा आरामखुर्चीवर रेलून बसले होते. बॅकग्राऊंडला गाणी हळू आवाजात लावून ठेवली होती. आतून माई तणतण करत बाहेर आल्या. हे पहा, आज कामासाठी नवीन बाई यायची आहे. दामले वहिनीच्या कामवालीची बहीण आहे ती. ती घरकामाला राहील आणि तिचा नवरा आपली शेती बागायती सांभाळेल. त्याला ड्रायव्हिंगसुद्धा येतं म्हणे. कुठे जायचं असेल तर तो घेऊन जाऊ शकेल आपल्याला. थोड्या वेळाने ती लोकं येतील. पगारात फार किटकिट करू नका. अण्णासाहेबांनी डोळे उघडले. कानावर हात ठेवत म्हणाले, अगं तुझ्या गळ्यात देवाने खालच्या आवाजाची पट्टी लावलीच नाही का? सदा न कदा वरच्या सुरातच बोलत असतेस. दिली होती ना, खालच्या आवाजाची पट्टी देखील दिली होती. खर्ज देखील चांगलाच जमत होता. पण तुमच्याबरोबर लग्न झालं आणि ती पट्टी पार तोडून मोडून गेली. खर्जातील भाषा तुम्हाला कळतच नाही, म्हणून वरच्या पट्टीत सूर लावावा लागतो नेहमी मला. घरात कुणाला म्हणून टिकू देत नाहीत. आणि वर म्हणता यात माझी काय चुकी? तसं नसतं तर एखादी तरी मोलकरीण टिकली असती की नाही? पण नाही, कामाला मदतीला जो कोणी येईल त्यांचा जीव नकोसा करून सोडायचा, हाच तुमचा आवडता छंद आहे नाही का? आता फुल आणि फायनल सांगते, जे कोणी येतील त्यांना गुपचूप कामावर ठेवून घ्यायचं. त्यांच्या मागे हात धुवून लागलात तर उद्यापासून जेवणही मिळणार नाही. धमकी देऊन माई आत गेल्या. बायकोच्या धमकीला घाबरतील ते अण्णा कुठले? त्यांनी मोबाईलचा व्हॉल्यूम वाढवला, डोळे बंद केले आणि गाण्यांमध्ये तल्लीन झाले. संध्याकाळी 4 वाजल्यापासून माई येरझाऱ्या घालत होत्या. आल्या आल्या अण्णांशी त्यांची गाठ पडू नये यासाठी सगळी त्यांची धडपड चालू होती. गेटमधून कुणीतरी येताना त्यांना दिसलं आणि त्या पुढे झाल्या. भालकरांचं घर हेच का? एक तरुणी, तिच्याबरोबर तिचा नवरा आणि लहान मूल देखील होतं. हो हो, तुला दामले वहिनींनी पाठवलं का गं? माईंनी घाईघाईने विचारलं. हो बाईसाहेब, मी सरिता, हे महेंद्र आणि हा माझा मुलगा आनंद. बरं बरं, या आत या, मी यांच्याशी तुमची ओळख करून देते हं. माई तिला घेऊन आत आल्या. अहो बरं का, ती मंडळी आलीत. माईंनी त्यांची ओळख करून दिली आणि म्हणाल्या, हे माझे यजमान अण्णा. दोघेही पुढे झाले आणि माई अण्णांना वाकून नमस्कार केला. माईंनी आशीर्वाद दिला. बरं का सरिता, महेंद्र, मला माई म्हणा आणि यांना अण्णा. बाईसाहेब वगैरे नको हं. सरिता काही बोलणार त्याआधीच अण्णा म्हणाले, हिला काहीही म्हणा, मला मात्र अण्णासाहेबच म्हणायचं. मला फक्त कामापुरती काम ठेवलेलं आवडतं, उगीच नाती जोडायला आवडत नाही.
अण्णांचं ते बोलणं ऐकून दोघांचा चेहरा खरकन उतरला. माईंना वाईट वाटलं. विषय सावरत त्या म्हणाल्या, अगं असू दे, अण्णा थोडे कडक आहेत पण स्वभावाने फार चांगले आहेत हो. बरं या, मी तुम्हाला घर दाखवते. माईंनी ती कुठे राहते, कुठून आली याची चौकशी केली. माई, आम्ही मूळचे राजेवाडीचे. तिथे एका कंपनीत हे नोकरीला होते, पण कंपनी बंद पडली. त्या खेडेगावात दुसरी नोकरी मिळेना. मुलाच्या भविष्याचा विचार केला आणि मग या गावी आलो. सध्या भाड्याने एक छोटीशी झोपडी घेतली आहे राहायला. मी 10वीपर्यंत शिकले आहे. यांचंही असंच झालंय हो शिक्षण. पण मुलाला मात्र खूप शिकवायचं आहे, मोठं करायचं आहे, म्हणून मीही कामं धरली. माईंना तिचं कौतुक वाटलं. तू आता माझ्याकडे काम कर, जेवणाचंही पहा, वरची सगळी कामं कर. सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथेच राहा. महेंद्रला शेती बागायतीची आवड आहे असं कळलं, तो ते सांभाळेल. पगाराची चिंता करू नकोस हं. तू जितका विचार केला आहेस त्यापेक्षा 500-1000 जास्तच देईन मी. पगाराचं एवढं काही नाही माई, फक्त एक विनंती होती. आनंदला माझ्याबरोबर आणलं तर चालेल ना? अजून लहान आहे तो, घरी एकटं तरी कसं ठेवू? सरिता म्हणाली, अगं चालेल, खेळेल इथे आमच्याबरोबर, त्याला मी गोष्टी गाणी सांगत जाईन. महेंद्र आणि सरिता दोघेही मग निश्चिंत झाले. महेंद्र, बागायतीचं काम तुला मी उद्या सांगते. आज तू थोडं सामान घेऊन येतोस का बाबा? हो, आणतो ना माई, लिस्ट द्या. माईंनी लिस्ट बनवली. कालपर्यंत खाणारे दोघेच होते, आता चार झाले होते. पण माईंना याचा खूप आनंदच होत होता. त्यांना घर भरलेलं हवं होतं, घराचं गोकुळ व्हायला हवं होतं. अगदी अण्णांची चिडचिड झाली तरीही. अहो, मी महेंद्रला सामान आणायला पाठवते, तुम्हाला आणायचं आहे का काही? नाही. हां हां, माझ्यासाठी तेवढे कप केकचं पॅकेट आणायला सांग. आणि हो, सामान बेतानेच भरा. आपल्याकडे पैशाची वाहती गंगा नाही हे ध्यानात राहू दे. अण्णांच्या अशा बोलण्याची आता माईंना सवय झाली होती. त्यांच्याकडे फार लक्ष न देता माई म्हणाल्या, महेंद्र तू निघ, तुला उशीर होईल. ही पिशवी घे, त्यातच पैसे ठेवले आहेत. सरिता ये, आपण जेवणाचं पाहू. घरात कुणीतरी आल्यामुळे माईंना उत्साह वाटत होता. गुडघेदुखी पळून गेली होती आणि पाठदुखीने आपली कुरकुर कायमची थांबवली होती जणू. माईंनी पीठ मळायला घेतलं. माईंना पाटावर बसवत सरिताने मग गप्पा मारता मारता सगळी कामं उरकून टाकली. 2-4 चादरी देखील हातासरशी धुवून टाकल्या. अंगण स्वच्छ झाडून घेतलं. जिथे तिथे जळमिटं होती ती झाडून टाकली. माई, उद्या सगळ्या भिंती साबणाने धुवून घेईन हं, सरिता म्हणाली. घेशील ग, आता इथेच असणार आहेस ना, हळूहळू होऊ देत कामं, माई म्हणाल्या. दुपारी जेवताना सरिताने प्रथम माईंना आणि अण्णासाहेबांना वाढलं. माईंनी त्यांनाही बसायचा आग्रह केला, पण उगीच अण्णासाहेब पुन्हा काहीतरी बोलतील या भीतीने महेंद्र आणि सरिता दोघेही मागेच राहिले. जेवताना दोघेही संकोच करत होते.
अण्णा समोरच होते, त्यामुळे माईंना देखील फार आग्रह करता येत नव्हता. जेवण झाल्यानंतर माईंनी विचारलं, तुम्ही पोटभर तरी जेवलात का गं? हो माई, सगळं व्यवस्थित झालं. दुपारी त्यांच्या थोड्या गप्पा झाल्या. तोपर्यंत महेंद्रने बागेत जाऊन झावळ्या, सुका कचरा साफ करून ठेवला. तो काय करतो पाहायला अण्णासुद्धा त्याच्या मागोमाग बागेत गेले होते. आणि मग सरिताने सगळ्यांसाठीच चहा टाकला. आनंद बाहेर अंगणात त्याच्या गाडीबरोबर खेळत बसला होता. चहा झाल्यानंतर सरिताने पहिल्यांदा माईंना आणि अण्णांना चहा दिला. माईंनी महेंद्र आणि सरिताला देखील सोबतच चहा घ्यायचा आग्रह केला. ए, माझे cupcake आण गं जरा. अण्णा असं म्हणताच सरिता पटकन उठली. डिशमध्ये cupcake घेऊन बाहेर आली. महेंद्र माईंबरोबर गप्पा मारत होता. केक पाहताच छोटा आनंद देखील तिथे पाहू लागला. माईंच्या ते लक्षात आलं. माईंनी पटकन एक cupcake त्याच्या हातावर ठेवला. पण ते पाहताच अण्णांचा पारा जो चढला विचारता सोय नव्हती. आत्ताच्या आत्ता तो केक परत ठेव. घाबरलेल्या आनंदने केक तसाच प्लेटमध्ये टाकला आणि तो आईच्या कुशीत शिरला. अहो, एवढं चिडायला काय झालं? किती लहान आहे तो. अण्णा केकची प्लेट घेऊन उठले. खबरदार हां, याला कोणी हात लावाल तर. महेंद्र, सरिता दोघेही त्यांच्याकडे आश्चर्याने पाहत राहिले. अण्णा रागारागाने उठून गेल्यानंतर माई मटकन खाली बसल्या आणि अचानक हुंदका देऊन रडू लागल्या. सरिता, महेंद्र दोघेही पुढे झाले. माई, काय झालं नेमकं? त्यांनी विचारलं. अगं बाई, कसं सांगावं आणि किती वेळा सांगावं? जे दुःख मनाच्या कप्प्यात खोल खोल दाबण्याचा प्रयत्न करतेय ते पुन्हा पुन्हा उफाळून असं वर येतं. सरिताने माईंना पाण्याचा ग्लास आणून दिला. माई, नसेल सांगायचं तर राहू दे. अण्णा साहेबांच्या वागण्याचं आम्हाला वाईट नाही वाटलं. सरिता माईंची खोटी समजूत घालत म्हणाली. त्यांच्या असं वागण्याचा खरंच तुम्हाला राग नाही आला? खरंच वाईट वाटलं नाही? शक्यच नाही गं. तुझ्या जागी मी असते तरी देखील मला राग आला असता, वाईट वाटलं असतं. पण खरं सांगू का, त्यांचा स्वभाव असा नाही. ते खचलेत. इतकी वर्ष मनात लपवलेल्या दुःखाने ते खचलेत. कोणाकडे तरी मन मोकळं करायचं होतं म्हणून सांगते. माघ महिन्यातली ती संकष्टी. आम्हा दोघांचाही उपवास होता. आमच्या मुलाने, कृष्णाने cupcake हवा म्हणून हट्ट केला होता यांच्याकडे. संध्याकाळी कामावरून येताना हे केकचं पाकीट घेऊन आले. अण्णा, माझे cupcake आणलेत ना? कृष्णाने विचारलं. अरे आणलेच म्हणून काय विचारतो? ये चल खाऊन घे. यांनी डिशमध्ये सगळे केक मांडून ठेवले आणि तेवढ्यात कृष्णाचे मित्र त्याला खेळायला बोलवायला आले. आई, अण्णा, मी आलोच. तो सायकलवर बसला आणि गेटच्या बाहेर पडला. अरे कृष्णा, केक तर खाऊन जा, सायकल नंतर चालवशील. हेच त्यांचं त्याच्याशी शेवटचं संभाषण. सायकल घेऊन तो रस्त्यावर गेला आणि एका ट्रकने त्याला. आणि मग पुन्हा माई रडू लागल्या. तेव्हापासून हे फक्त केक आणून डिशमध्ये मांडून ठेवतात. कुणाला देत नाहीत, स्वतः खात नाहीत. मग ते केक खराब तरी होतात किंवा त्याची एक्सपायरी डेट तरी उलटून जाते.
अगं यांना समजावून थकले, पण यांच्या मनाची वेडी आशा. मला कृष्णाचा भास होतो, तो येतो इथे आणि खाऊन जातो, असं काहीसं म्हणतात. आता खरं खोटं देवच जाणे. हे सगळं असं आहे. तेव्हा तुम्ही त्यांच्या बोलण्याचं अजिबात वाईट वाटून घेऊ नका हं. कृष्णा गेल्यापासून त्यांचा स्वभाव असाच चिडचिडा आणि विक्षिप्त झाला आहे. मी कसंबसं स्वतःला सावरलं, रडून घेतलं, चिडून घेतलं, देवावर रागावून घेतलं, पण अखेर सत्य स्वीकारलं. यांना ते जमलंच नाही गं. मग हे असं दुःख विक्षिप्त पद्धतीने बाहेर पडतं, कधीही कुणावरही. माईंनी डोळे पुसले. बरं, आता निघा तुम्ही, 6 वाजलेच की. थांब हं, जाताना 4 वांगी घेऊन जा. पिशवीत वांगी टाकत माईंनी घाबरत घाबरत विचारलं, उद्या याल ना गं? म्हणजे याच, मी वाट पाहते हं. सरिता, महेंद्र आणि आनंद तिघेही दृष्टीआड होईपर्यंत माई गेटजवळ तशाच उभ्या होत्या. हळूहळू महेंद्र सरिताला अण्णासाहेबांच्या स्वभावाची ओळख झाली आणि सवय देखील झाली. अण्णासाहेब असले की दोघेही निमूटपणे काम करत आणि ते नसले की मग माईंसोबत भरपूर गप्पा होत. यावर्षी झाडाला भरपूर आंबे लागले होते. महेंद्रने पेट्या भरभरून आंबे विकायला पाठवले. सगळा हिशोब तो अण्णासाहेबांना अगदी चोख देत असे. माई चोरून 4-5 आंबे सरिताच्या पिशवीत टाकत. एके दिवशी असंच आभाळ भरून आलं. पावसाचा आसभास नसतानाही मुसळधार पाऊस सुरू झाला. इतका सुरू झाला की थांबायचं नाव देखील घेत नव्हता. महेंद्रने गेट लावून घेतलं आणि सगळेजण घरात येऊन बसले. सरिताने पटापट खिडक्या बंद केल्या. खिडक्यांच्या काचा वाजू लागल्या. लाईटसुद्धा फ्लिकर होऊ लागला. संध्याकाळचे 4-5 वाजले तरी पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता. अहो, आता आपण घरी कसं जायचं? सरिताने नवऱ्याला विचारलं. बघू, थांबेल पाऊस थोड्या वेळाने. आपण दोघे कसेही गेलो असतो गं, पण आनंदला कसं न्यायचं? अगदी माईंकडून छत्री घेतली तरीही पावसाचा जोर आणि वाऱ्याचा जोर एवढा आहे की आपण सगळे भिजून जाऊ. दोघेही काळजीत पडले. अरे काय हे, एवढं कसलं टेन्शन घेता? मला एवढं परकं समजता? पाऊस पूर्ण थांबल्याशिवाय तुम्हाला मी बरी सोडेन, माई म्हणाल्या. माईंचं ते बोलणं ऐकून मागून अण्णा खाकरले. अहो मग काय, साधी माणुसकी आहे ही. अण्णा काही बोलले. संध्याकाळ झाली. 6:30-7 वाजले तरी पाऊस थांबायचं नाव काही घेत नव्हता. उलट बाहेर जिथे तिथे पाणी साचू लागलं होतं. महेंद्र आणि सरिता अस्वस्थ होऊ लागले. इथे एवढं पाणी जमलं म्हणजे त्यांच्या झोपडीतही पाणी शिरलंच असणार. काडी काडी करून जमवलेला संसार वाहून जातोय की काय अशी भीती वाटू लागली. मला वाटतं सरिता, मी घरी जाऊन बघून येतो, तुम्ही इथेच थांबा, महेंद्र म्हणाला. सरिताला काय बोलावं सुचत नव्हतं. महेंद्रने एवढा मोठा धोका घेऊ नये असं तिला वाटत होतं आणि दुसरीकडे घरी जाणंसुद्धा आवश्यक आहे हेही तिला कळत होतं. तिची अवस्था द्विधा झाली होती. माई म्हणाल्या, महेंद्र, तुम्हा दोघांची अवस्था कळते अरे मला, पण एवढ्या पावसात विजा चमकत असताना असा धोका पत्करणं बरं नव्हे. तुझ्या आईसारखी आहे म्हणून म्हणते. माईंचं म्हणणं महेंद्रनं टाळणं शक्यच नव्हतं. त्या प्रेमापोटी बोलत होत्या हे त्याला माहीत होतं.
आता वाट पाहण्यापलीकडे कोणाच्या हातात काही उरलं नव्हतं. आता पाण्यामध्ये कागदाच्या बोटीसुद्धा सोडायला जाणार आहात की काय? की जेवणाचं देखील काही बघणार आहात? एक तर माझं डोकं खूप ठणकतंय. मागून अण्णांचा आवाज आला तशा सरिता आणि माई दोघी दचकल्या. हो हो अण्णासाहेब, लगेच जेवणाला लागते, असं म्हणत सरिता उठली. माई देखील तिच्या पाठोपाठ उठल्या. आनंद त्याच्या वडिलांना चिकटून होता. पावसाचा आवाज आणि विजांचा आवाज याने तो घाबरला होता बहुतेक. सरिताने एकीकडे कुकर लावला. भाजी फोडणीला घालेपर्यंत अण्णांच्या पुन्हा येरझाऱ्या सुरू झाल्या होत्या. अहो काय होतंय? काळजीने माईंनी विचारलं. अगं डोकं प्रचंड ठणकतंय, फुटेल की काय असंच वाटायला लागलंय. माझी ती डोकेदुखीची गोळी कुठे ठेवली आहेस? अण्णा आता चिडले होते. पाहते हं मी. धडपडत माई उठल्या. ड्रॉवरमध्येच असेल हो, असं म्हणत माईंनी ड्रॉवर उघडलं आणि पाहतात तर काय, गोळ्यांचं पाकीट रिकामं होतं. अरे देवा, गेल्या वेळेस यातली गोळी खाऊन संपवली आणि तुम्ही बोलला देखील नाहीत. आता हो काय करायचं? अण्णासाहेबांनी कपाळाला हात मारून घेतला. त्यांचं डोकं भयंकर ठणकू लागलं होतं. कपाळावर ते गुद्दे मारत होते. हळूहळू त्यांचं दुखणं वाढत चाललं होतं. त्यांची अस्वस्थता, त्यांचा त्रास माईंना पाहवत नव्हता. सरिता, महेंद्र देखील खूप घाबरले. माई, औषधाचं पाकीट आणा पाहू, मी मेडिकलमध्ये जाऊन घेऊन येतो औषध पटकन, महेंद्र म्हणाला. अरे पण एवढ्या पावसात कशा जाशील? माई, अण्णासाहेबांची अवस्था पाहताय ना, दुखणं असह्य झालंय त्यांना. पाऊस पाण्याचं काय घेऊन बसलात? गोळ्यांचं पाकीट आणि छत्री द्या, मी निघतो. माईंच्या हातून त्याने पाकीट जवळजवळ खेचूनच घेतलं. दरवाजामागची छत्री घेतली आणि गुडघ्याभर पाण्यातून वाट काढत तो बाहेर पडला. छोटा आनंद अधिकच घाबरला. तो आईकडे जाऊ लागला. थांब हं बाळा, तिथेच बसून राहा. इथे गॅस चालू आहे ना, तव्याचा चटका लागेल तुला. सरिता असं म्हणेपर्यंत लाईट गेलीच. अरे देवा, या लाईटला देखील आत्ताच जायचं होतं, वैतागत माई म्हणाल्या. मेणबत्ती आहे घरात, पण देवघरात. आता देवघरात एवढ्या अंधारात कसं जायचं? सगळीकडे काळा कुट्ट अंधार. आनंदने भोकाड पसरलं होतं. थांब राजा, रडू नकोस. तू कुठे आहेस ते मी पाहते हं, थांब थांब. सरिता धडपडत उठली. तोपर्यंत आनंद कुठल्या तरी दिशेने चालत होता. नेमका तो अण्णांपाशी जाऊन थांबला. त्यांचा सदरा त्याने घट्ट पकडला. अण्णांचं डोकं प्रचंड दुखत होतं, पण यावेळेस मात्र त्या लहान बाळाची त्यांना दया आली. तो लहान जीव खूपच घाबरला होता. अण्णांनी त्याला पटकन उचलून धरलं. उगी उगी, नको रडूस, त्यांनी थोपटलं. अहो आनंद तुमच्याकडे आहे का? माईंनी विचारलं. हो हो, माझ्याकडे आहे. काळजी करू नका, सरितालाही तर सांग तसं. माझा मोबाईल इथे जवळच असेल. त्याच्या टॉर्चवर मी देवघरातून मेणबत्ती आणतो, थांबा. पण आधी हा कृष्णा तर रडायचा थांबला पाहिजे ना. अण्णांनी त्याला कृष्णा अशी हाक मारली.
उगी रे कृष्णा, रडू नकोस. आता घाबरायचं काही कारण नाही. तू अण्णा आजोबांकडे आहेस, काही व्हायचं नाही तुला. आणि मग अण्णा त्याला थोपटत बडबड गीत गाऊ लागले. थोपटण्याने किंवा त्यांच्या गाण्याने कशामुळे तरी आनंद एकदाचा शांत झाला. मग अण्णांनी बेडवर चाचपडलं आणि सुदैवाने मोबाईल देखील सापडला. एका हातात आनंद आणि दुसऱ्या हातात मोबाईल घेऊन ते कसेबसे देवघरात पोहोचले. तिथून मेणबत्ती मिळवली. सरिताकडे देत म्हणाले, बाई गं, आधी कृष्णाला सांभाळ. कृष्णाचं नाव ऐकताच माईंनाही भरून आलं, पण दुःखाने नाही, समाधानाने. अण्णासाहेब, डोकेदुखी थांबली का हो? सरिताने विचारलं. नाही गं बाळा, आता चक्करच येईल की काय असं वाटू लागलंय. कृष्णा हातात होता म्हणून कसं बसं सहन केलं, आता सहन नाही होत. अहो तुम्ही पडता का जरा, मी बाम लावून देते. बिचारा महेंद्र पाण्यातून औषध आणायला गेलाय खरा, पण मेडिकलपर्यंत तरी पोहोचला असेल की नाही कुणास ठाऊक. माई म्हणाल्या. सगळ्यांनाच महेंद्रची काळजी लागून राहिली होती. सरिताने तोपर्यंत एका पुरचुंडीत ओवा गरम केला. अण्णांना डोकं शेकायला दिलं, गरम पाणी दिलं, पण कशा कशाने त्यांना बरं वाटत नव्हतं. आई गं आई गं असंच ते विव्हळत होते. माईंना देखील त्यांचा त्रास पाहवत नव्हता. एकीकडे अण्णांच्या तब्येतीची आणि दुसरीकडे महेंद्रची काळजी लागून राहिली होती. सरिताची नजर दरवाजाजवळ लागून होती. गेटचा आवाज झाला तशी सरिता मेणबत्ती घेऊन पुढे झाली. पाणी आता गुडघ्याच्या वर आलं होतं. पाण्यातून वाट काढत महेंद्र येत होता. त्याला पाहून सगळ्यांना बरं वाटलं. माईंनी पटकन त्याला टॉवेल दिला. वरच्या खिशातल्या गोळ्यांचं पाकिट काढत तो म्हणाला, आधी या गोळ्या अण्णासाहेबांना द्या. सरिताने पटकन पाणी आणि गोळी अण्णांकडे दिली. गोळी घेतल्यानंतर अर्ध्या तासाने अण्णांची डोकेदुखी थांबली. सरिताने पटकन त्यांना गरम गरम वरण भात खायला दिला. अण्णांना आता बरं वाटत होतं आणि त्यांना शांत झोप देखील लागली. सगळ्यांनी मग थोडं थोडं खाऊन घेतलं आणि मग अंग टाकलं. सकाळी पावसाचा जोर ओसरला होता, पण अजूनही अंधारल्यासारखंच होतं. रात्री दमल्यामुळे कुणालाच लवकर जाग आली नाही. अण्णाच तेवढे लवकर उठून बसले. किचनमध्ये खुडखुडीचा आवाज झाला तेव्हा माई आणि सरिता उठल्या. अण्णा चक्कपैकी चहा करत होते. अण्णासाहेब, मी करते ना. सरिता पटकन पुढे झाली. नको, तुम्ही सगळेजण फ्रेश होऊन घ्या, मी सगळ्यांसाठी चहा ओततो. सगळ्यांसाठी पोहे देखील केले आहेत मी, मला जमतील तसे, अण्णा म्हणाले. अण्णांनी मग चहा ओतला. सरिताने सगळ्यांसाठी पोहे घेतले. अण्णांनी प्लेटमध्ये cupcake घेतले. आनंदचं लक्ष केककडे गेलं, पण त्याने लगेचच मान फिरवली. मागचा प्रसंग बहुतेक त्याला आठवला असावा. अण्णांनी त्याला उचलून घेतलं. काय रे कृष्णा, आजोबांबरोबर केक खाणार ना? कृष्णा सहजपणे त्यांच्या मांडीवर बसला. अण्णांनी त्याला केक भरवला. माईंसकट सगळेजण आश्चर्याने पाहू लागले. बरं का माई, काल एका गोष्टीची जाणीव झाली. आपण दुःखाला कवटाळून बसलो ना की दुःख देखील आपल्याला तेवढंच घट्ट कवटाळून बसतं.
काल या छोट्या कृष्णाने मला गच्च मिठी मारली आणि थोड्या वेळापुरतं का होईना माझं दुःख मी विसरलो. निदान त्या दुःखाचं दुःखपण तरी विसरलो. तेव्हा वाटलं, आपण उगीचच दुःखाचा पडदा ओढून बसलोय. त्यामुळे समोर असलेली सुखंसुद्धा आपल्याला दिसत नाहीयेत. आपली दुःख मुठी बंद करून ठेवली होती मी. पण काल कळलं, मूठ उघडलीच नाही तर हातात नवीन सुख तरी कसं येणार, नवीन आनंद तरी कसा येणार? काल या पोराने स्वतःचा जीव धोक्यात घालून माझ्यासाठी औषध आणलं. तेव्हाच वाटलं, आपल्या दुःखापेक्षा त्याचा त्याग मोठा. खरं तर हे समजायला मला फार उशीर झाला. आयुष्याची महिना अखेर जवळ आली तेव्हा समजलं. पण असू दे, उशिरा का होईना समजलं तर खरं. बरं का सरिता महेंद्र, आजपासून तुम्ही आमची मुलं झालात आणि हा कृष्णा माझा नातू. आपल्या हाताने त्याला केक भरवत अण्णा कृष्णाबरोबर खेळू लागले. माईंचे डोळे भरून आले. पण निश्चितच त्यांना आनंद झाला होता. कारण यावेळेस cupcake शिळे व्हायच्या आधी आणि एक्सपायरी डेट उलटायच्या आधी संपणार होते. कदाचित आनंदच्या रूपाने त्यांच्या कृष्णाने येऊनच त्याच्या वाटणीचे संपवले असावेत ते cupcake.